रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल अतिशय चांगल्या पद्धतीनं अनंत महाराज कांडके हे यूट्यूब चॅनल ग्रो होत चाललेलं आहे आणि तुमचं सहकार्य अशाच प्रकारे राहू द्या. प्रत्येक दिवशी आपण एक एक नवीन विचार, संकल्पना, सगळ्या गोष्टी घेऊन तुमच्यासमोर येत आहोत. आजचा जो विषय आहे आणि आपल्या व्हिडिओचं आज जे टायटल आहे त्या टायटलचं नाव आहे एकीचे बळ, एकीचे बळ, एकीचे बळ. मित्र हो, जीवन जगत असताना प्रत्येक मनुष्याला वेगवेगळ्या अडचणीला सामोरं जावं लागतं आणि सामोरं जावं लागल्यानंतर त्याच्या जीवनामध्ये अनेक असा संघर्ष असतो आणि संघर्ष करत असताना हळूहळू ते एक एक पाऊल पुढे जात असतो. परंतु हे सर्व करत असताना जर एकटा माणूस चालला तर त्याला अनेक गोष्टीला सामोरे जावं लागतं, अनेक अडथळ्याला सामोरं जावं लागतं, अनेक ठिकाणी त्याला संघर्ष करावा लागतो. परंतु ते जर सामूहिक पद्धतीने केलं तर त्याचा रिझल्ट आणि त्याची संकल्पना आणि तो जो विषय आपण समोर घेऊन जाणार आहे त्याचं यश हे आपल्याला लवकर येतं. आपण जर विचार केला तर एक सिम्पलसं उदाहरण, जेव्हा आपण लहानपणी किंवा आपले शिक्षक किंवा इतर मित्र एक गोष्ट किंवा काही गोष्टी आपण संकल्पना त्या त्या वयामध्ये खेळत असताना शिकत होतो. एक आपल्याला उत आपले शिक्षक सांगत होते, एक हातामध्ये जर आपण एक काडी घेतली आणि ती जर काडी अशी मोडली तर एकटी काडी काय होते, लवकर मोडून जाते. एकटी काडी काय होते, लवकर मोडते. परंतु त्याच जर पाच ते सहा, आठ, नऊ, दहा अनेक संख्येच्या काड्या जर घेतल्या तर ती मोडत नाही, त्याच्यामध्ये ताकद निर्माण होती, त्याच्यामध्ये कर्तृत्व निर्माण होतं, एक आत्मविश्वास निर्माण होतो आणि सगळ्यांच्या सहकार्याने एक मूड बदल्यामुळं, एक विचारामुळं, एका ताकदीमुळं त्यांना कोणी हरू शकत नाही, ती मोडू शकत नाही. त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये जर आपण चांगल्या पद्धतीनं, सामूहिक पद्धतीनं, सामूहिक विचारानं, सामूहिक संख्याबळानं जर आपण पुढे गेलो तर शंभर टक्के आपला विकास हा विकास एकशे एक टक्का होतो. आपण जर विचार केला, आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणारे आपले सर्वांचे, तुमचे, आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांनी ज्यावेळेस स्वराज्य निर्माण केलं, स्वराज्य निर्माण करत असताना अठरा पगड जातीतील राजांनी मावळे घेतले आणि त्या मावळ्याची एक मोठ तयार करून, सामूहिक मोठ तो करून, सगळ्यांची शक्ती एकत्र करून तुमच्या आमच्याकरता एक स्वराज्य निर्माण केलं. असे अनेक तुम्हाला उदाहरण देता येतील.
या जगावर, या भूतलावर, या देशावर, या महाराष्ट्रावर आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासारखा मोठा महान राजा आणि कर्तृत्व कोणीही तयार झालेला नाही. आता एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे आणि आपण सर्वजण ती जयंती खूप चांगल्या पद्धतीनं घराघरात, मनामनात, गावागावात, शहराशहरात, देशादेशात, जगात जगात आपल्या राजांची जयंती साजरी करण्याचा संकल्प घेतलेला आहे आणि तो संकल्प सगळेजण पूर्णत्वास नेत आहेत. हे सर्व एकीचं बळ आहे, विश्वासाचं बळ आहे, आत्मीयतेचं बळ आहे आणि मनामध्ये हृदयामध्ये श्रद्धा असण्याचं हे बळ आहे. आपल्या राजाविषयी असलेली आत्मीयता आपण तळमळत आहोत. आता गेल्या आठवड्यापासूनच, एक महिन्यापासूनच, पंधरा दिवसापासूनच, आठ दिवसापासून जशी जशी आपल्या राजांची जयंती ही जवळजवळ येत आहे तशी तशी पूर्ण मीडियावर, पूर्ण मोबाईलवर, सगळ्या गोष्टीवर फक्त छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज हेच आपल्याला सर्व ऐकायला मिळतंय. आपण सर्व एकोणीस फेब्रुवारी फेब्रुवारीची अत्यंत तळमळीने वाट पाहत आहोत. दुसरा विषय जर पाहिला तर एकीचं बळ. एकी असल्यानंतर समजा आपण ग्रामीण भागामध्ये किंवा शहरी भागामध्ये किंवा तालुक्याच्या ठिकाणी किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा राज्याच्या ठिकाणी किंवा देशाच्या ठिकाणी, कुठल्याही ठिकाणी आपण राहत असतो, त्या ठिकाणी आपलं घर असतं. त्याच घरामध्ये एकच मुलगा असेल आणि भाऊ वगैरे कोणी नसेल आणि पुढं काही समस्या निर्माण झाली, काही घटना निर्माण झाल्या तर त्या व्यक्तीला अनेक गोष्टीला सामोरं जावं लागतं, कारण ते एकट्याचं बळ सर्व ठिकाणी पोहोचू शकत नाही. आणि त्याच ठिकाणी अनेकांचे विचार, सर्वजण एकत्र एक आले, समूह एक आला, परिवार अनेक एकत्र आले, तो एरिया एकत्र आला, तो विभाग एकत्र आला, तर समोरच्या व्यक्तीला पराजयाशिवाय कुठलंही कारण राहू शकत नाही. कारण समोरच्या व्यक्तीचा जर प्रभाव पडत नसेल, एकच व्यक्ती असेल तर प्रभाव पडू शकत नाही. अनेक व्यक्ती एकत्र आले तर कुठलीही घटना असेल, इतर घटना असेल तर शंभर टक्के प्रभाव पडू शकतो. त्यामुळं पूर्वीच्या काळी असा एक चांगल्या दृष्टीनं विचार सर्वच जण करत होते. परंतु पाहिलं आज जर आपण पाहिलं तर माणसाचा विचार, माणसाचे संवाद, माणसाची पाहण्याची दृष्टी, त्याचा दृष्टिकोन, असणारी संकल्पना, असणारा विश्वास झालेला संवाद ही कुठंतरी दरी निर्माण होत चाललेली आणि ही दरी एकमेकाच्या संवादातून ती कमी व्हायला पाहिजे. आणि जोपर्यंत एकमेकाचा संवाद होत नाही, एकमेकाचे बोलणे होत नाहीत, तोपर्यंत कुठल्याही व्यक्तीचे विचार एकत्र येऊ शकत नाहीत. म्हणून प्रत्येक व्यक्तीनं आपल्या मनामध्ये काय विचार आहेत, समोरच्या मनामध्ये काय विचार आहेत, या विचाराची सांगड घालून एक उज्ज्वल भविष्य कशा पद्धतीनं आपण आपला परिवार, सामूहिक परिवार, सामाजिक क्षेत्रातला परिवार कशा पद्धतीनं पुढं जाऊ शकतो याचाच विचार करायला पाहिजे. जीवन जगत असताना सगळ्या बाजू प्रत्येकाच्या सारख्या नाहीत आणि सारख्या राहू शकत नाहीत. ज्याप्रमाणे हाताचे पाच बोटं आपले सारखे नाहीत, त्याचप्रमाणे या जगावर, या पृथ्वीतलावर प्रत्येक जीव, प्रत्येक मनुष्य, प्रत्येक मनुष्याचा विचार हा सारखा असूच शकत नाही. त्याचे विचार, आत्मविश्वास, संकल्पना या सारख्या असू शकत नाहीत. प्रत्येकाचे भिन्न भिन्न विचार असतात आणि त्यालाच आपल्याला संवादामधून एक वैचारिक क्रांती, एक सामाजिक क्रांती, एक वाङ्मय क्रांती, एक साहित्यिक क्रांती ही करणं काळाची गरज आहे. म्हणून सर्वांनी एकत्र राहणे, चांगल्या पद्धतीनं राहणे, विचारपूर्वक राहणे, समूहना समूहाना समूहाने राहणे, एकट्याने न राहता अनेक जणांनी एकत्र येऊन एक संघटन करून एक मनुष्यबळ तयार करून समोरच्याला प्रतिउत्तर देणं हे काळाची गरज आली. क्षेत्र कुठलंही असो, सामाजिक क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, सहकार क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, कुठल्याही क्षेत्रामध्ये एकटा माणूस हा क्रांती करू शकत नाही. त्याला अनेक विचारांची, अनेक व्यक्तींची, समूहाची, सगळ्या घटकांची ही स साथ लागते आणि त्यामुळंच व्यक्ती हा पुढं जाऊ शकतो. त्यामुळं सर्वांना कळकळीची एकच विनंती आहे की विचार एकत्र करा, संकल्पना एकत्र करा, आपली कल्पनाशक्ती विचार करा, आत्मविश्वास वाढवा, सगळेजण खेळीमेळीने एकत्र येऊन एक यशो शिखर गाठा, ही सर्वांना नम्र विनंती. राम कृष्ण हरी. आपला जो विषय होता आजचा, एकीचे बळ, एकीचे बळ, सर्व जणांनी या गोष्टीचा, संवादाचा विचारपूर्वक विचार करून आपलं जीवन सुचाल्य चांगल्या पद्धतीनं जावं ही सर्वांना विचार, सामाजिक क्रांती घडवून आणून आपण जीवनामध्ये पुढे जावं. सर्वांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी.